चला पटापट जॉईन व्हा लाईव्हला आपल्या. आजच्या लाईव्हमध्ये आपण राहिलेले पाच श्लोक घेऊयात. मागच्या लाईव्हमध्ये मी म्हटलं होतं तुम्हाला तसं. सार्थ श्रीमद भगवद्गीतेचा अध्याय अकरावा. यातले शेवटचे पाच श्लोक राहिलेले आहेत आपले. बघा, विश्वरूप दर्शन योग हा अध्याय चालू आहे आपला. यातले शेवटचे एकावन्न ते पंचावन्न हे श्लोक राहिलेले आहेत आपले. बाकी एक ते पन्नास हे श्लोक आपण घेतलेले आहेत. त्याचा जो लाईव्ह झाल्यानंतरचा व्हिडिओ आहेत ते मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करू शकता. त्याच्या आपल्या चॅनलवरती सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचन या नावाने एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टला व्हिजिट करून तुम्ही ह्या अध्यायातले पहिले पार्ट्स बघू शकता. जर तुम्हाला पहिल्यापासून बघायचं असेल तर तुम्ही पहिल्यापासूनही बघू शकता. तर चला पटापट जॉईन व्हा मग आजच्या लाईव्हला. हॅलो, हाय, नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहात? आज लवकर लाईव्हला? हो दादा, लवकरच आले आज लाईव्हला. हो, आज मला थोडंसं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं आज लवकर लाईव्ह जाऊन येऊ. आम्ही पण मजेत आहेत. कसे आहेत दादा केवल दादा तुम्ही? मी पण मस्त. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला सुरुवात करते मी आता. तर नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा आपला लाईव्हचा काय विषय आहे की सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचन अध्याय अकरावा, विश्वरूप विश्वरूप दर्शन युगातले शेवटचे पाच श्लोक राहिलेले आहेत, तेवढे घेऊयात आपण. मी एकदम मस्त आहे तुमच्या आशीर्वादाने. बर, <laughs> ओके ओके. महाशिवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. हो, भगवान शंकराच्या आशीर्वादाने तुम्ही सर्वजण सुखी, समाधानी, आनंदी आणि विशेष म्हणजे निरोगी असाल अशी प्रार्थना करते आणि आजच्या लाईव्हला सुरुवात करते. बरं जाऊ द्या, आपण एक वाचूयात. पाच श्लोक आहेत, एक दहा मिनिटात होतात ते. पण तुम्हाला महाशिवरात्रीबद्दल काय माहिती आहे बाबा? महाशिवरात्री का असते किंवा का उपवास धरतो किंवा का महाशिवरात्री का साजरी केली जाते?
त्याच्या दोन कथा आहेत असं माझ्या ऐकण्यात, तर त्याच्या दोन कथा आहेत. पहिली कथा अशी की या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा विवाह झालेला आहे म्हणून, आणि प्रत्येक महिन्याच्या अमावस्येच्या अगोदर, म्हणजे आता उद्या अमावस्या आहे, अमावस्येच्या अगोदरच्या दिवशी शिवरात्र असते. पण ही महाशिवरात्री, कारण ह्याला महा याच्यासाठी म्हटलंय की आजच्याच दिवशी तेव्हाच्या काळामध्ये जेव्हा झाला असेल तेव्हा माता पार्वती आणि भगवान शंकरा शंकर यांचा विवाह झालेला होता. ही पहिली कथा आहे. याच्या मागचा फारसा इतिहास काही मला माहित नाही, पण ही एवढी कथा आहे, इतकं माहिती. आणि दुसरी कथा अशी की एक शिकारी असतो, तो शिकारी जंगलात जातो. जंगलात गेल्यानंतर त्याला एक हरिण दिसतं. मग तो हरणाची शिकार करायला जातो, पण मग तो हरिण म्हणतो की एक मिनिट, माझी शिकार करू नका, मला माझ्या परिवाराला भेटून येऊ द्या, मग तुम्ही माझी शिकार करा. मग शिकारी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्या हरिणावरती. मग तो हरिण, मग संध्याकाळची वेळ असते, हरिण त्याच्या परिवाराला भेटायला जातो. आणि हा जो काही शिकारी आहे तो शिकारी एका झाडावरती चढतो, पण ती जागा स्वच्छ करण्यासाठी तिथल्या जवळच्या विहिरीतून कळशीनं किंवा काय ते भांडं असेल त्यानं त्या ह्याच्यावर झाडावरती पाणी ओततो जागा स्वच्छ करण्यासाठी, आणि त्या झाडावरती जाऊन बसतो, कारण रात्रीचा मुक्काम आणि तो जंगलामध्ये असतो, त्याच्यामुळे त्या झाडावरती जाऊन बसतो. आणि त्या झाडावर जाऊन बसल्यानंतर काय करायचं म्हणून मग तो बेलाची पानं त्या झाडावर बसतो ना, ते झाड बेलाचं असतं. आणि काय करायचं म्हणून टाइमपास म्हणून एक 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 पान तो तोडत होता. ते पान तोडत होता, पण त्या झाडाखाली भगवान शंकराची महादेवाची पिंड होती. नकळत त्याच्या हातून ती सेवा घडली गेली. झाड स्वच्छ करण्यासाठी, बसण्या बसायला जागा स्वच्छ करण्यासाठी जे पाणी ओतलं त्याच्यावरून त्याचा अभिषेक झाला आणि वरतून बेल वाहिला. आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. तर मग तो रात्र अशीच झाली, त्याचा उपवास घडला विशेष म्हणजे त्या दिवशी, कारण तो सकाळपासून शिकारीसाठी आलेला होता. आणि बाहेर महाशिवरात्र असल्यामुळे सगळीकडे ओम नमः शिवाय किंवा भगवान शंकराचे गाणी, कथा ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्या त्याच्या कानावरती पडत होत्या शिकाऱ्याच्या. त्याच्या हातून बेलही देवाला वाहत होता, अभिषेकही झाला होता, त्याचा उपवासही घडला होता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी हरिण त्याच्या कुटुंबाला घेऊन आलं, म्हणजे त्याच्या कुटुंबाला भेटलं. हरिणाची बायको म्हणाली की मला माझा पत्नी धर्म निभवायचा आहे, तुम्ही शिकाऱ्याच्या तावडीत न जाता मी स्वतः जाते. त्याची मुलं म्हणतात की आम्हाला मातृपितृदेवो भव हा आदर्श आहे आमचा, तर ते आम्हाला करायचं आहे, त्यामुळे आम्ही येतो. मग ते सगळेजण शिकाऱ्यासमोर येतात. पहिल्यांदा हरिण म्हणतं की माझी शिकार करा, त्याची बायको तसंच म्हणते, त्याची मुलंही तसंच म्हणतात.
मग हे सगळं होऊन मग शिकारी त्यांचे एकमेकांवरचं प्रेम बघून त्यांना सोडून देतो. आणि हे सगळं बघून भगवान शंकर तिथंच असतात. हे सगळं बघून भगवान शंकर खूप प्रसन्न होतात आणि शिकाऱ्याला व्याघ्र नक्षत्र आणि हरिणाला मृग नक्षत्र म्हणून आकाशात स्थान देतात आणि तोच हा महाशिवरात्रीचा दिवस. <clears throat> तर बघा, कथा आवडली असली तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेवढं आपल्याला माहिती तेवढं इतरांना. <clears throat> आणि जर कथा सांगताना काही थोडेफार शब्द इकडे इकडे झाले असतील तर I hope तुम्ही समजून घ्याल, कारण मी काही कोणी साधू किंवा कोणी महान व्यक्ती नाही की सगळं परफेक्ट व्हायला. तर चला, तुम्हाला पुन्हा सर्वांना एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान शंकराच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान आणि विशेष म्हणजे निरोगी आरोग्य लाभो अशी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या लाईव्हला सुरुवात करते. तर चला, आपण मागच्या वेळेस <clears throat> बघितलं होतं विश्वरूप दर्शन योग. त्याच्यामध्ये विष्णू म्हणजे भगवान कृष्णानं अर्जुनाला विश्वरूप म्हणजे त्याचं स्वतःचं रूप दाखवलं होतं. विश्वरूप म्हणजे रूप त्याच्यामध्ये भरपूर काही वेगळं भयान रूप होतं, विराट रूप होतं, ते आपण सगळं ऐकलेलं आहे. ज्यांनी कोणी पाह ऐकलं नसेल त्यांनी आपले मागचे व्हिडिओ बघू शकता. तर पुढे बघूयात आता शेवटचे पाच श्लोक आहेत. श्लोक नंबर एकावन्न ते पंचावन्न बघा. अनन्य भक्तीने चतुर्भुज दर्शन आणि अनन्य भक्तीचे वर्णन. बघा आता पुढं काय आहे. अर्जुन उवाच दृष्टवेदम मानुषम रूपम तव सौम्यम जनार्दन इदानीमस्मी संवृत्त सचेता प्रकृती गतः. अन्वय, जनार्दन तव इदम मानुष सौम्य रूपम दृष्टवा अहम इदानी सचेता प्रकृतिगत संवृत्त अस्मि. अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, तुझे सौम्य रूप पाहून आता मी सावध होऊन प्रसन्नचित आणि स्वस्थ झालो आहे. त्याचं भाष्य साधं सोपं खूप छान पद्धतीने सांगितलेले आहे भगवद्गीता आपल्याला समजवून. जर तुम्हालाही वाचायची असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. मी तुम्हाला नाव सांगते, सार्थ श्रीमद भगवद्गीता. त्याच्यावरती लिहिलंय मूळ श्लोक, अन्वय, भावार्थ आणि आधुनिक सुगम भाष्य. भाष्यकार आहेत विद्यावाचस्पी डॉक्टर ज्ञानेश्वर तांदळे, प्रकाशक अमोल प्रकाशन. तुम्हाला आपल्या चॅनलवर गेलात तर ह्या पुस्तकाचं पूर्ण कव्हर पाहायला मिळेल. त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता जर तुम्हाला हवं असेल तर, वाचायचं असेल तर. वाचायला वेळ नसेल तर आपल्या लाईव्हला कनेक्ट व्हा आणि लाईव्हला कनेक्ट व्हायला वेळ नसेल तर आपले अपलोडेड व्हिडिओ नक्की बघू शकता. सार्थ श्रीमद भगवद्गीता लाईव्ह वाचन या नावाने प्लेलिस्ट आहे, तिथं जाऊन.
बघा भाष्य काय आहे. अर्जुन म्हणाला, तुझे पूर्वीचे सौम्य रूप पाहून मी आता सावध झालो आहे. माझे चित्त प्रसन्न झाले आहे, मला शांतता लाभली आहे. बघा, विराट रूप पाहून जी भीती वाटली होती ते आपलं रेग्युलर नॉर्मल साधं आपण जे नेहमी पाहत होतो ते रूप पाहून अर्जुनाला समाधान वाटलं, शांतता वाटलेली आहे. बघा श्लोक नंबर बावन्न हे भगवान उवाच आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात बघा आता. सुदूरदर्शमिदं रूपम दृष्टवानसी यन्मम देवा अप्पस्य रूपस्य नित्यम दर्शकांक्षिण. बघा आता अन्वय, यत मम सुदर्शस इदम रूप दृष्टवान असि देवा अपि अस्य रूपस्य नित्यदर्शनकांक्षिण सांती. भावार्थ, श्रीकृष्ण म्हणाले, तू जे माझे विशाल विश्वरूप पाहिलेस त्याचे दर्शन होणे महाकठीण. सर्व देव सुद्धा नेहमी या रूपाच्या दर्शनाची इच्छा करत असतात. बघा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, या विश्वरूपाचे दर्शन होणे अत्यंत अवघड आहे. देवदेवताही या दर्शनाची इच्छा करतात. देवदेवतांनाही जे पाहायला मिळालं नाही ते अर्जुनाला पाहायला मिळालं, ते रूप अर्जुनाला पाहायला मिळालं. याचाच अर्थ अर्जुन खूप नशीबवान आहे आपण समजू शकतो. बघा श्लोक नंबर तेवीस. <clears throat> नाहम वैर्धन्य तपसा न दानेन न तेजसा शक्ये एवं विधो दृष्टु दृष्टवानसी मा यथा. अन्वय, त्वं यथा मा दृष्टवान असि एवं विध अहं न वैदे न तपसा न दानेन न च इजया दृष्टु शक्य अस्मि. भावार्थ, ज्या प्रकारे तू मला पाहिलेस त्या प्रकारे वेदपठनाने, तपाने, दानाने अथवा यज्ञाने देखील मी कोणाला दिसणे शक्य नाही. बघा भाष्य, केवळ वेदमंत्रांचे पठन करून, कठोर साधना करून विश्वरूप दर्शन होणे कठीण आहे. ते विश्वरूप पाहण्याचे भाग्य तुला लाभले. बघा इतकं म्हणजे काय वेद, तप, दान, यज्ञ करून सुद्धा ते रूप पाहणं शक्य नाही, ते तुला पाहणं पाहण्याचं भाग्य लाभलं. कोणाला? तर अर्जुनाला. बघा शेवटचे दोन श्लोक राहिलेले आहेत. व्हिडिओ बघत बघत व्हिडिओला लाईक शेअर करत चला, कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत चला आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन अवश्य क्लिक करा. म्हणजे काय, इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. जेव्हा केव्हा मी लाईव्ह येईल त्याचंही नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. म्हणजे माझा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. चला आपण पुढे सुरुवात करूयात. श्लोक नंबर चोपन्न आणि पंचावन्न शेवटचे दोन श्लोक राहिलेत.
भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवंविधोऽर्जुन ज्ञातु द्रष्टु च तत्त्वेन प्रवेष्टुं च परंतप. अन्वय. परंतप अर्जुन, एवंविध अहम अनन्यया भक्त्या तु तत्त्वेन ज्ञातु द्रष्टु च प्रवेष्टु शक्य अस्मि. भावार्थ, हे परमतपा अर्जुना, अशा स्वरूपाचा जो मी त्या मला अनन्य भक्तीने तत्वतः जाणणे, पाहणे व माझ्या स्वरूपाशी ऐक्य होणे शक्य आहे. बघा भाष्य काय म्हणते, शुद्ध अंतकरणाने माझी भक्ती केली तरच मला तत्वतः जाणणे व माझ्याशी एकरूप होणे शक्य आहे. भक्ती आजकाल भक्तीमध्ये पण खूप प्रकार आलेले आहेत, दिखाव्याची भक्ती करण्या, कारण का आता इकडं जा तिकडं जा, भरपूर देवाच्या ठिकाणी जातात आणि तिथं जाऊन काय करतात, याला नावं ठेव, हिची निंदा कर, त्याची निंदा कर. पण तिथं गेल्यानंतर तर प्रसाद असतो, प्रसादाला कधी नावं ठेवायचं नसतं, तरी प्रसाद पुरलाच नाही, हे असंच होतं, ते तसंच होतं, बऱ्याच गोष्टींना नावं ठेवायचं, याचा काही उपयोग नाही. जगाला दाखवण्यासाठी देवधर्म करत चालायचं आणि आपल्या मनामध्ये वाईट हेतू किंवा आपल्या मुखातून वाईट शब्द गेले तर त्याला काहीच अर्थ नाही. आपल्या आजच्या ठरवलेल्या टार्गेटमधला किंवा आजच्या लाईव्हमधला म्हणा किंवा ह्या संपूर्ण अध्यायामधला म्हणा शेवटचा श्लोक. <clears throat> मत्कर्म कृन्म परम मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यस मामेति पांडव. अन्वय. पांडव य मत्कर्म कृतम मत्परमतः संगवर्जित सर्वभूतेषु निर्वैर मद्भक्त अस्ति समाइति. हे पांडव, तो माझ्यासाठी कर्म करणारा, मला प्राप्तव्य मानणारा, संसार संगरहित कोणाशीही वैर नसणारा माझा भक्त मला प्राप्त होतो. प्रत्येक कर्म माझ्यासाठी करणारा, माझी प्राप्ती हेच जीवनाचे ध्येय मानणारा, तसेच कोणाशी काया वाचा मनाने वैर न ठेवणारा मला प्राप्त होतो. बघा, बऱ्याच वेळा आपण अनिरंकार उपवास धरतो, अनेक पोथी पुराणे वाचतो, अशा अनेक गोष्टी करतो, कीर्तन ऐकतो, सतत सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत नामस्मरणही करतो, प- तसं आपल्या घरात साऊंड असतील तिथे देवाची गाणी लावतो, ऐकतो, या सगळ्या गोष्टी करतो. पण त्या सगळ्या गोष्टी करत असताना थोडाफार वेळ मिळेल दिवसातून एखादी तरी चुगली करतो. दिवसभराचं सगळं जे काही केलेलं असतं ते सगळं निर्व्यर्थ ठरतं. त्याच्यामुळं तुम्ही देवाची उपासना नाही केली तरी चालेल, उपवास नाही केला तरी चालेल, पण आपल्या मनामध्ये एखाद्याबद्दलचे वाईट विचार <clears throat> नसले पाहिजेत. तर तसा भक्त मला प्राप्त होतो असं भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. बघा, हरिओम तत्सत इति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विश्वरूपदर्शन योगे नाम एकादशोध्याय समाप्त.
तर अशा प्रकारे आपला सार्थ श्रीमद भगवद्गीतेचा अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन हा इथंच संपलेला आहे. बघा आता पुढच्या लाईव्हमध्ये सार्थ श्रीमद भगवद्गीतेचा अध्याय बारावा भक्तियोग आहे, आपण तो चालू करूयात. तर बघा मंडळी, कसा वाटला आजचा लाईव्ह व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा, कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत चला आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळे व्हिडिओ येत असतात आपल्या <coughs> चॅनलवरती. जर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट केली तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघायला मिळतील, ज्यात नक्कीच काहीतरी वेगळं असतं, काहीतरी शिकण्यासारखं असतं, नक्की पाहू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. तर तेही व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंटमध्ये नक्की प्रतिक्रिया कळवा आणि सोबतच आणखी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या काही म्हणजे तुमचं एक लाईक, एक कमेंट, एक शेअर असतं ते आमच्यासाठी एक मोटिवेशन असतं, अजून खूप काही चांगलं करण्यासाठी, अजून खूप काही वेगळं करण्यासाठी, आणखीन खूप काही काही करण्यासाठी. तर I hope नक्की सपोर्ट कराल. तर चला आपण इथंच थांबूयात. तर सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान शंकराच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्या सदिच्छा पूर्ण होत अशी प्रार्थना करते आणि इथंच थांबते. तर नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बाय बाय, काळजी घ्या.